Eighty seven news चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत. आज आपण न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी येथे आनंद मेळाव्यामध्ये आलो आहे. तरी आपण शिक्षकांकडे जाणून घेऊ की हा उपक्रम कसा आहे आणि काय आहे. नमस्कार सर, काय उपक्रम आहे आपला?
आमच्या मुलांना व्यावहारिक ज्ञान व्हावं, मुलांमध्ये चांगल्या प्रकारची पाक कलाकृती यावी यासाठी हा उपक्रम आम्ही सुरू केला आहे. मुलांना शिक्षणासोबतच आनंदही घेता आला पाहिजे, आनंददायी जीवन जगण्याचा त्यांना छंद लागला पाहिजे, यासाठी शाळा हा उपक्रम सुरू करते.
निश्चितच. सर, तुम्ही काय सांगाल उपक्रमाबद्दल?
दरवर्षीप्रमाणे आपण अ, विद्यालयामध्ये आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करत असू. याही वर्षी आपण आनंद मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. अ, विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान वाढावं, अ, त्यांना व्यवहाराची माहिती व्हावी. आपल्या शेतकरी कुटुंबातील बहुतसा ब- बहुतेक विद्यार्थी इथे शिकतात. त्या शेतातला भाजीपाला वगैरे विद्यार्थ्यांनी इथे आण आणला आहे. त्यांना त्यातनं व्यवहार ज्ञान व्हावं यामागचा खऱ्या अर्थाने उद्देश आहे. अ, वेगवेगळ्या प्रकारची पाककला विद्यार्थ्यांनी इथे करून आणलेली आहेत. विद्यार्थी मनसोक्तपणे आनंद त्याचा घेत आहेत आणि यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी, शिक्ष शिक्षणाबरोबरच आनंदात आनंदाने शिक्षण त्यांनी घ्यावं यामागचा खऱ्या अर्थाने हा उद्देश आहे.
निश्चितच सर. सर, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
हा उपक्रम रयत शिक्षण संस्थेचे इंग्लिश स्कूल चांदोरी यांच्यामार्फत दरवर्षी राबवला जातो. शाळा हे संस्काराचं केंद्र आहे आणि हे संस्कार जीवनामध्ये उपयोगी व्हावे या दृष्टिकोनातून एक उपक्रम म्हणून या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलेलं आहे. या मेळाव्यामधून विद्यार्थ्यांना ज्ञान कौशल्य, व्यवहार कौशल्य आणि जीवनामध्ये उपजीविका कशी करावी यासाठी कोणकोणता उपक्रम अंगी बाळगावा याबद्दलचं ज्ञान या ठिकाणी प्राप्त होतंय आणि हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर हे विद्यार्थी आपल्या जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होतील याबद्दल काही शंका बाळगण्याचं कारण नाही. विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय चौधरी सर, उपप्राचार्य गावित सर, सहशिक्षक शरद गडाख सर यांनी तुम्हाला जी माहिती दिली ती माहिती अतिशय उपयुक्त आहे आणि त्यातून हे विद्यार्थी नक्कीच चांगले घडतील आणि या शाळेचं, समाजाचं, गावाचं नाव उज्ज्वल करतील यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. आज या ठिकाणी या प्रसंगी माझ्याबरोबर या विद्यालयाचे प्राचार्य, त्याचप्रमाणे स्थानिक सल्लागार समितीचे सन्माननीय अध्यक्ष माणिक शेठ गायके हे उपस्थित आहेत. त्यांनी दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि या विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक थोडंच आहे. इतके बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद.
सर, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
दरवर्षीप्रमाणे आमच्या न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी विद्यालयामध्ये अ, सहशालेय उपक्रमाचा एक भाग म्हणून आनंद मेळावा त्या ठिकाणी भरवला जातो. विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक कौशल्य निर्माण व्हावं यासाठी दरवर्षी सहशालेय उपक्रमाचा हा भाग म्हणून आपण आनंद मेळावा त्या ठिकाणी भरवत असतो. या ठिकाणी उपस्थित झालेले आमच्या स्कूल कमिटीचे चेअरमन आद आदरणीय गायके साहेब, ठरले सर, विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय गावित सर, सर्व शिक्षक आणि अ, गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उप- उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
उपक्रमाबद्दल
आमच्या न्यू स्कूल दरवर्षाप्रमाणे आनंद मेळावा इथल्या शिक्षकांना भरवला. हा सुंदर मुलांना त्याच्यातून माहिती मिळते, शिक्षण मिळतोय, त्यामुळे त्यांचे आभार मानतो.
Eighty seven N P S न्यूजसाठी राहुल उनावणे, चांदोरी.
सुंदर त्यांना नियोजन केलं.
काय सांगाल सर या उपक्रमाबद्दल?
आज या ठिकाणी बाल आनंद मेळाव्यानिमित्त चांदोरी पंचक्रोशीतील सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, त्याचप्रमाणे आमच्या विद्यालयाच्या स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष माननीय श्री माणिक शेटजी गायके, त्यानंतर माजी प्राचार्य श्री टर्ले सर, त्याचप्रमाणे इतरही पालक शिक्षक संघाचे सदस्य उपस्थित आहेत. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या अ, मनामध्ये जे काही सुप्त गुण असतात त्यामध्ये एक खरेदी विक्री, त्याचप्रमाणे विविध खाद्यपदार्थांचं बनवण्याचं कौशल्य त्या विद्यार्थ्यांमध्ये अ, निर्माण व्हावं हा हेतू या बाल आनंद मेळाव्याचा असतो. त्याचप्रमाणे आज शनिवार आहे आणि दप्तरमुक्त दप्तरमुक्त शाळा हा उपक्रम जो शासनाने चालू केलेला आहे तो या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज विद्यार्थी भरपूर आनंद घेत आहे. धन्यवाद.